स्वर्ग दाखवू का स्वर्ग? आई शपथ, बापरे. Welcome आहे माझ्या चॅनल ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता वाजलेत सकाळचे 7, 8:15 वाजलेत. तर आता जायचं आहे भावाला सोडायला गावात. शक्यतो काय जायचं नव्हतं, पण अचानक जाऊया म्हटलं जायचं. ऊन तर सकाळ सकाळच पडलं आहे, पण आहे बरं लेवल ठीकठाक आहे. तर आता जायचं लवकर, त्याला सोडून थोडंफार बाजार आहे, ते बाजार आणण्यासाठी मेन कारण जायचं आहे. त्याला सोडायचं नाही, कारण आज गाडी लागत पण नाही मला घरात, काय काम पण नाही, कुठं जायचं पण नाही. मग फक्त मेन तर ते बाजार आणण्यासाठी जायचं आहे, कारण त्यांना रात्री येताना तो पण बाजार लागते घरी, त्यासाठी त्याला सोडून येताना आता बाजार घेऊन यायचं.
A few moments later.
तर भावाला वगैरे सोडून चाललोय घरी. जाताना बघतोय तर काय रस्ता असं नाही, उलट्या कॅमेऱ्यानं दाखवतो. काय एकीकडनं चालल्यावर एकीकडे चालले गाडी, लय डेंजर आहे. त्यात पाऊस पडले आणि मातीवरनं खडक टाकले, ते खडक कमी माती जास्त पडले त्याच्यावर, त्यामुळे गाडी एकीकडे चालली बघ. हो हो हो, कुठे घसरून पडायची वेळ येते काय माहित, लय डेंजर आहे. मगाशी त्या साईडला माझी गाडी इथं खाली गेली, इथं तिच्या गाडीचं ऊन दिसतंय ना इथं, वाचवलं कसं काय पडायचं. लय डेंजर काम आहे, जागोजागी लय डेंजर झालंय. इकडे जरा ठीक आहे, पण इकडं लय डेंजर आहे. एकीकडे जाते गाडी मधनं घेतलं तरी. आज काय भारी दिसायले व्ह्यू, कुंभारवाड्यातला आहे. इकडे सूर्य पडलाय, ऊन पडलंय आणि आपली गाडी चाललंय. तर नीट काय दिसणार नाही, आरसा काय स्वच्छ नाही. हो हो, असल्या ठिकाणी घसरते गाडी पूर्ण. ह्याच्या पुढं काय नाही इकडं. इकडं अजून मुरुम घट्ट आहे, इकडं पूर्ण माती पडले मुरुमच्या वर. मेन दगड खाली गेलेत आणि वर माती आलं. चला घरी. आता हे राजगीर लाडू घेऊन जायचं घरी. एक पाकिट आणि दोन पाकिट. नाव केलेलं आहे श्री गणेश स्पेशल राजगिरा लाडू इंग्लिशमध्ये. ओके, आता जायचं आहे ठेवून, परत जेवण करून खाली जायचं. खाली औषध मारायचं कांद्याला. एक 4 किंवा 5 बॅरल होते, म्हणजे डबा होते, तेवढं औषध मारलं की झालं, बाकीचं काम आहे ते झालं. ओके चला जाऊया. हे बंद करायचं, चावी बंद करायचं राहिलं, विसरलो. औषध वगैरे घेतले. हे आता हे औषध, हे एक अजून एक बॉटल एक आहे आणि हे पंप. आणि कॅनलमध्ये पाणी आहे, तिकडं पाणी घेऊन जाता येत नाही, म्हणून घरातलंच पाणी न्यावं लागतं पलीकडं. झालं आहे ते सगळं झालं, घेऊन जायचं फक्त. घराकडून गाडीवर आलो आहे, पंप अजून गाडीवरच आहे, कारण कॅनलमध्ये पाणी आहे ना, तिकडून यावं लागतं. पाणी पण इथनं घेऊन येता येत नाही, मग गाडीवर चालू तिकडून. आणि हे दोन घागर, हे दोन्ही घागर भरलेले आहेत, हे पण भरलेलं आहे आणि हे पण भरलेलं आहे.
ह्या कॅनलमधनं तर घेता येत नाही, कारण पाणी घाण आहे. पप्पा तर काय इथनं मधनं चालले. तर लवकर हे खाली उतरून घ्यावं लागेल. हो, गाडी पडू नये म्हणजे झालं. हे बदललं आहे, काल वेगळं होतं.
A few moments later.
आता झालेत 2 डबे मारलेत आता. आता अजून हे 3 डब्याचं औषध आहे. एक डब्याचं औषध म्हणजे हे एक मिनटं, हे एक फुल घालायचं एक डब्याला, ह्या मापाने केलं आहे. हे एक डबा घालूया आणि पाणी, अरे बापरे, ते अजून उघडलं नाही मी. भरला हे एक डबा, कुठे गेला याचा टोपण. हे भरून हे नेऊन मारायचं. अजून 2 होते त्यात. मारा झाला नव्हता, चार्जिंग संपले म्हणून चार्जिंग आणून लावलं. हे काय लाईट हिरवं लागलं आहे, बंद केलं मी बटन. आणि गरम झालं आहे फुल. 1 तास झालं लावून. एकच डबा राहिला होता, चार्जिंग संपलं. त्याला नेऊन याला काढायचं आधी. पहिले औषध वगैरे मारून झालं, हे एकच डबा राहिला होता. आता चाललो घराकडे. ह्याला अडकावं लागेल मागं इथं हुक्का यायला. मग काय कॅनलमध्ये पाणी इकडून आज फेऱ्या घालून यावं लागते गाडीवर. आता वाजलेच 2:30. कधी कधी 12ला संपलं असतं, पण एक डबा राहिला होता आणि चार्जिंग संपलं याचं, असं प्रॉब्लेम झालं याचा. ठीक आहे, झालं आता सगळं ओके. ही एक डबा पण झालं. फायनली सगळं औषध वगैरे मारायचं झालं. तरी आलो आहे आता घरात. सकाळपासून नुसतं काम चालू आहे. सकाळी औषध मारायला चालू केलो, काय थोडं उशीर झालं, एक 4 डबा झाले, नंतर चार्जिंग का संपलं, एक डबा राहिला होता, मग ते नंतर चार्जिंग लावलं. लाईट एक गेली, ते आल्यावर चार्जिंग लावलं, उशीर झालं होता. मग आता लावलो आणि मारून पण आलो, सगळं झालंच, ते तर काम झालं सगळं. तर आता सध्या मी खाली आलो आहे. आता वाजलेत 5, 5:30 ते वाजलेत. ह्या साईडला पूर्ण काळो काळो खट्ट पावसाचं वातावरण आहे. आणि इकडं तर काय पाऊस चालू पण आहे दिसतंय इथून. इकडं पाऊस पण चालू आहे. वाह, पूर्ण ब्लॅक झालं इकडं पावसामुळे. आणि इकडं सूर्य आहे. आता अजून 5, 5:30चा टाईम आहे. एवढं असं बघितलं तर काय भारी दिसतंय. इथं तर काय किती ब्लॅक झालंय, काय किती पाऊस असेल काय तिकडं. इकडं आरळी साईडला आणि सीतापूर साईडला पूर्ण पाऊस आहे सध्याला, इथून स्पष्ट दिसतंय. इकडे पण पाऊस चालू आहे ह्या दिशेला आणि ह्या दिशेला पण. मधनं काय अंदाज कळेना मला, पण इकडं आणि इकडं नक्की पाऊस चालू आहे. अजून सूर्य आहे, पण गरजत पण आहे. आज काय रात्री आहे वाटतं मस्त पावसाचा धिंगाणा. आता गरजलं पण.
काय याचा अंदाज कळेना झालं नेमकं. वारं पण सुटलंय जरा. हा साईडला मला तर वाटतंय इकडं येईल पाऊस, पण काय पाऊस पसरला का काय काय कळे नाही याचं. मी यांना घेऊन आलोय खाली आणि एकतर व्ह्यू भारी दिसायला इकडं. तर आता पाऊस फुल उठल्यामुळे मला लवकर जावं लागेल घराकडं. तिकडे जनावर गेले पलीकडे कॅनलमधून पलीकडं. पाऊस पण पडायला आता थेंब थेंब. इकडे किती पाऊस उठले काय. ह्या साईडला पूर्ण पाऊस चालू आहे सध्याला. लवकर जावं लागेल गावाकडे मला, नाहीतर भिजतोय मी. तर लवकर घरी जाऊन कपडे वगैरे चेंज करून हातपाय धुवून लवकर जायचं. ह्या दिसतं कॅनलमध्ये पाणी थेंब थेंब पडालेलं. पाऊस सध्याला थेंब थेंब पाऊस पडालाय. सध्याला बाहेर पाऊस चालू आहे, मोठं चालू आहे पाऊस. आता थोडं कमी झालं आहे, तुम्हाला दाखवतो. पाऊस पण चालू आहे आणि सूर्य पण आहे. एक मिनटं दाखव. काय भारी दिसाले ना, सूर्य पण आहे आणि पाऊस पण. असं ब्राईटनेस कमी करतो. ओहो वा, काय भारी दिसाले असं. इकडं सूर्य पण आहे आणि इकडं पाऊस पण, दोन्ही. आणि पाऊस जोरात यायला आत्ता कमी झालाय जरा, आत्ता थोडं कमी झालंय पाऊस. मगाशी लय जोरात यायला. पाऊस आणि सूर्य दोन्ही एकदम एकवर. आत उकडायला म्हणून फॅन लावलाय. बाहेर पाऊस चालू आहे आणि आत उकडायलाय. मला सध्याला बाहेर जावं वाटायलंय, कारण वातावरण लय भारी आहे, पण पाऊस यायला ना त्यामुळे जाता येत नाही. पाऊस काय भारी यायला आणि त्यात सूर्य. घरामुळे ह्या इथंपर्यंत काय ऊन दिसेना, पण त्याच्या पुढे तिकडे ऊन आहे आणि तिथे इंद्रधनुष्य पडलंय असं सरळ त्या जागी. काय भारी दिसायला व्ह्यू. अजून पाऊस पण पडालाय, सध्याला पाऊस पण आहे. आणि त्यात हे झाड काय भारी दिसतंय सध्याला इकडचं आहे ते शंकेश्वर, हे इंद्रधनुष्य इथं आहे. फायनली आत्ता पाऊस बंद झाला, लाईट वगैरे गेलाय म्हणून काय दिसत नाही. बंद झालं सगळं, पाऊस शांत. तर अजून थोड्या वेळाने येते का काय काय सांगता येत नाही, पण आता सध्याला तर बंद झाले पाऊस.
A few moments later.
स्वर्ग दाखवू का स्वर्ग? बापरे, आधी इकडेच बघा तुम्ही. ओ भाई, काय भारी दिसायला हे. असं कॅमेऱ्यामध्ये छान नाही दिसणार. हा, एवढं भारी छान, एवढं छान पाऊस यायलाय आणि सूर्य उगवलाय आणि त्यात इतकं पिवळा भारी सोन्यासारखं दिसायलाय.
A few moments later.
मला जायचं आहे गावात, पण काय माझा चेहरा दिसेना. Brightness, brightness, brightness. ओ हो, लो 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 लो. ओके, मला जायचं आहे गावात, पण पाऊस काय कमी होईना. मागाशी थोडं टाईम होतं, पण अंग मस्तीनं मी गेलो ना लवकर. पण काय आता अडकतंय काय माहीत पावसात. पाऊस तर लईच आलाय, लईच आलाय पाऊस. काय होतंय काय माहीत. माझा चेहरा काय दिसेना. काय एवढं का काळा दिसालोय मी? काय अंधार झाला म्हणून दिसालो का काय नेमकं? हे आहे आपली बाईक, मग हे आपला डॉगेश बाय. ओय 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 डॉगेश. हा आहे बेडूक, एकदम नीच प्राणी. ह्याला एक दिवशी AK-47 धडाधड उडवतो. भीती लय वाटते मला याची. हो हो, पाऊस कमी हो रे बाबा. मला जायचं आहे गावात लवकर. मी गावात गेल्यावर परत चालू होतो. काय माझा चेहरा दिसेना. मला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक नक्की करा, कारण उद्याचा ब्लॉग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.